मित्रांनो नमस्कार, नाव माझा आदर्श आणि अनुभवाचे बोल या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे मनापासून सहर्ष स्वागत करतो. तर बघा, शेळी कशी असावी आणि निवडताना शेळी आपण कशी निवडावी याबद्दल आपण आज व्हिडिओ घेत आहोत. हे बघा, हे जी तुम्हाला काळी शेळी दिसत आहे तर हिचा उंच बाधा, शेळी निवडताना बाजारामध्ये जेव्हा तुम्ही कधी जाल तर कशी शेळी निवडायची हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, या शेळीचा उंच बांधा, उंच मान आणि हिचा कास बघा दुधाने भरलेला. ही शेळी वायली आहे, वायली आहे म्हणजेच हिची डिलिव्हरी झाली आहे आणि हिच्या पिल्लाला 2 महिने किंवा हिला वेवून 2 महिने झालेले आहेत. तर हिच्या कासामध्ये भरपूर दूध आहे आणि हे दूध आजच नाही तर दररोज एवढं भरते. 1 लिटर हिच्या कासामध्ये दूध आहे, मी काढलं आहे सकाळी. तर 1 लिटर या शेळी, 1 लिटर दुधाची शेळी आहे. हिचा तो कास असतो. बघा, शेळीच्या कासाकडे पाहूनच आपण शेळी निवडली पाहिजे, कारण की पिलांना जेवढं जास्त दूध प्यायला मिळेल तेवढं चांगलं असते. शेळी जेवढे दूध देईल तेवढंच पिलांची वाढी भरपूर होईल. आणि शेळीला जेव्हा तुम्ही भरपूर चारा द्याल तेव्हा शेळीच्या कासामध्ये दूध साठून राहील. तर बघा, हिचे डोळे बघा, हिच्या डोळ्यामध्ये तुम्ही तेजपणा पाहायला मिळते. तर या डोळ्यामधून शेळी निरोगी अशी दर्शवली जाते. आणि शेळी जर ओळखायचं असेल तर बघा, शेळीचे दात जर 2 दात जर असेल शेळीला तर ही शेळी एका वर्षाची मानली जाते आणि 4 दात असेल तर शेळी 1.5 ते 2 किंवा म्हणजे परफेक्ट शेळी 2 वर्षाची मानली जाते. तर बघा, शेळीच्या खुऱ्या वगैरे आपण सर्व चेक केलं पाहिजे. शेळीच्या खुऱ्यामध्ये काही आहे का, कोणती काही जखम वगैरे आहे का, हे आपण त्या शेळीच्या खुऱ्यामध्ये आपण पाहिलं पाहिजे. आणि अजून शेळीच्या अंगावरून समजते की शेळी निरोगी आहे की शेळी आपली बिमार वगैरे आहे, हे आपल्याला या शेळीच्या अंगावरून पाहायला मिळतं. तर बघा, ही जी चमकपणा तुम्हाला दिसत आहे शेळीमध्ये, तरी शेळी आहे निरोगी. आता निरोगी शेळी कशी ओळखायची आणि आजारी शेळी कशी ओळखायची हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तरी पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लिंक टाकून देईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर बघा, अशा शेळ्या आहे माझ्याकडे चांगल्या निरोगी वगैरे. या पाठी ही जे तुम्हाला लाल शेळी दिसते हिच्या ह्या 2 पाटी आहे. पहिल्याच वेळेला हिने या पाठी दिल्या आहेत आणि या शेळीची लागवड मी जमुनापारी बोकडकडून केली होती. तर ही जमुनापारी बोकडकडून ही 75% ही पाट झाली आहे.
तर बघा, हिचे कानं वगैरे लांब लांब आहे आणि हिचे तोंड पण थोडं त्या जमनापरी बोकडासारखं आहे. तर बघा, अशा शेळ्या आपल्याकडे घरी तयार पाटी तयार केलेल्या आहेत. बाजारातून विकत काहीच आणलेलं नाही आहे, घरीच तयार केलेले आहे. घरी तयार केलेलं आहे म्हणजे एक शेळी घेऊन तिच्यावर चांगल्या प्रकारच्या बोकडाची लागवड करून आपण या पाठी वगैरे तयार केलेल्या आहेत. या तिन्ही, ही एक, दुसरी आणि ती तिसरी लाल पाट वगैरे, या पाठी त्या जमनापरी बोकडाच्याच आहे आणि जमनापरी बोकडाचा रिझल्टही छान आहे. तुम्ही पाहू शकता, हा बोकड 1 वर्षाचा आणि याने याच्या शरीरात चांगली वजनवाढ घेतलेली आहे. आता हा 50 किलोचा आहे. तर बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला शेळी कशी निवडायची आणि शेळीबद्दल कशी निवडावी आणि शेळीच्या डोळ्यावरून काय निरोगी शेळी, आजारी शेळी ओळखायचे हे तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.